नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारचे ॲक्च्युली आता लगभग 2:30 वाजलेले आहेत. तर आपण आता चाललेलो आहे आपल्या ओढ्यावर आणि नदीवर. बघूया जाळीने पण थोडेफार मासे पकडू आणि बांधणात जर मासे चढले तर बांधणात पण मासे पकडायचा विचार आहे. बघूया कसं कसं होतंय. पाऊस काय होतंय माहिती आहे का, दुपारनंतर येतोय खरा, पण जो वरच्या खोऱ्यात पाऊस पडतो त्याचं पाणी खालपर्यंत पोचतच नाही अजून, त्यामुळे मासे त्या पद्धतीने अजून चढत नाही आहेत. पण हो, पाऊस पडतोय. हा बघा, मस्त पाऊस पडतोय. किती वेळ राहील ते काय माहिती नाही, पण लवकरात लवकर या पावसातून आहे ना आपण नदीवर जाण्याचा प्रयत्न करूया. पाऊस बघा किती पडतोय, एकदम जबरदस्त. कागद आलेले आहेत घरी, म्हणजे काकी घरी आलेली आहे. पावसाने आज पण दगा दिलेला दिसतोय. आम्ही इथे पोचलोय तोपर्यंत गेला. बघूया, धावत धावत आलेला आहे नदीवर. तर आज ॲक्च्युली आपल्याला नदीवर मासे पकडायचे आहेत. पाणी कमी आहे, तर जाळी लावून जर काय पकडता आली तर पकडूया. हा आपला ओढा, ही आलेली शृंगारपूर नदी आणि तिकडून तिवरे नदी, संगम आहे. तिथे मासे पकडायला आलोय. दम लागला ॲक्च्युली, धावत धावत यावं लागतं. धावत नाही आलं ना तर ती मुवमेंट निघून गेली की मासा नाही मिळत. बाजूने दगड्या मारायच्या, पॅक करून टाकायचं. म्हणजे चढणारा इथून मासा आहे ना त्याच्यात जाऊन बसेल. हां, मोठ्या पाहिजे का छोट्या पाहिजे बोल.
इथं नाही रे एवढा, वरती काय सोडतो?
वरती टाकल्यावर आम्ही बघितलेलं ना, खुश एकदम.
वरती बाबा
वरती ना पुलाच्या खाली
नाही इथं वर
ते वर गेले की आपल्याला भेटणारच आहे ना. तर या जाळीला केलेला आहे पॅक. हा बघ, इथं राहत आहे जरासं, त्यातलं काढ थोडंसं तोडून. तर ॲक्च्युली इथून आता जो मासा चढेल ना तो त्या जाळीमध्ये जाऊन बसेल. आणि ही टेक्निक फक्त आता कमी पाऊस आहे तेव्हा, जास्त एकदा नदीला पाणी झालं की ही टेक्निक कामाची नाही. बघूया काय मिळतं ते. मगाशी बबलूने खाली आले ना तेव्हा तर हाताने मासे पकडत होते, एवढे चढत होते तिकडे.
आणू काय गडदा?
दाब दाब
गडदा आणू काय? अरे इथं लावून ठेवलेला अख्खा गडदा भरल.
इथं ना
हा ना, असा इथं लावलेला तरी भरल.
पाणी बघा असं गढूळ झालंय. जेव्हा गढूळ पाणी वरून येतं ना तेव्हा वरच्या खोऱ्यामध्ये पाऊस पडतोय, त्यामुळे शक्यतो आता ठीक आहे, हे ओके ओके आहे. पण जेव्हा पाणी जास्त असतं ना, तुम्हाला वाटेल की पाणी आपण पार वगैरे करू शकतो, पोहू शकतो, पण तेव्हा पाण्यात राहायचं नाही शक्यतो. कारण काय माहिती आहे का, वरून कधी पण हे पाणी वाढू शकतं. हा आपला ओढा, अजून ओढ्याला बघा पाणी केवढं आहे, फक्त वाहतं पाणी आहे. आता जून एंडिंग किंवा जुलैच्या स्टार्टिंगला वगैरे आपण आलो ना की भरमसाठ पाणी असेल इकडून. पर्यावर जाळी लावून आलेला आहे, आता बांधण्यात बघूया. धावपळ धावपळ सुरू आहे, खाली जायचं वर यायचं, खाली जायचं वर यायचं. तर चला पहिला राऊंड झालेला आहे आणि एक एंट्री वाटतं मारले. हा वेळेत आलो वाटतं मी एकदम ना कडक. हा हा बघा या वर्षीचा पहिला मळू म्हणजे स्माईल. हे बघा इकडे हे बांधण. मासे पकडायला आलो की पाऊसच थांबतोय, रोजच्या रोज चाललंय. पण आज पहिल्याच होलमध्ये थोडेफार मासे मिळालेत. बघूया पाऊस येतोय का, आला तर बरं होईल. मोकळं करत चाललंय परत. हा बघा इकडे पाळणा लावला जातो त्या साईडला, इकडे पाळण्यात मासे पकडायचे आणि इकडे मासे जेव्हा चढतात ना तेव्हा झोळ मारला जातो. गेल्या वर्षी तिथं काय मासा पकडलेला म्हणून कोपऱ्याला. पाऊस नाही थांबतोय तो,
पाऊस येईल काय?
येल काळ केला नाही, पडतोय पडतोय अजून पडतोय वरती.
आपल्या इकडे चांगला पडतोय रे, इकडं खाली नाही आहे. आपल्या इकडं अजून पडतोय.
मगाशी काय पडत होता माहिती आपल्याकडं, पण तुंगार कंटिन्यू चालू होता.
तो तो उड्या मारतोय. हा
मधीच होत ना, त्याला उड्या मारून.
हा त्यालाच मारतोय. चला आता झोल मारूया. चल जा तू, तू पण जा, वर जा वर जा. आम्ही ठिकाणी पकड. आबा आबा तू वरून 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 पमे तिथं हात मार, पमे हात सोड तिकडं तिथं त्याच्या हातात हात मार. हा तू जा वर जा वर जा वर जा वर जा वर जा.
पकड व्यवस्थित.
दाब तिथं दाब दाब. हा ढकल पायान, तू हात नको काढ पम्या. हा बघ गेला आला.
तुझ्या इथंच आहे, तुझ्या इथंच चांगला आहे.
तिथंच आहेत, लपलंय लपलंय सगळं.
हाय हाय, माझ्या हाताने दे खाली. हा पकडलंय ते, पकडलंय. हां
आम्ही बघू पायाजवळ आहे तुझ्या पायाजवळ आहे बघ.
हां या मासे पकडायला या. बाबू गेला. आबा हातावर बसलाय बघ. ह्याला ह्याला टाका. उचल बाबा इथं वरती उचलायचं काय?
अरे उचल.
चला चला चला, एकाने एकाने वर वा, वर वा. इकडे एक झोल मारून झालाय आणि आता खाली जाऊया परत. खालच्या नेटमध्ये काय भेटतंय काय बघूया. चान्सेस आहेत, काय गॅरंटी थोडी कमी आहे, बघूया. पाऊस पण थांबलाय ना, जरा पाऊस अजून थोडा लागला असता ना अजून मजा येईल.
काटे लावशील
बकऱ्या आल्यात. हां थोडेफार आहेत.
लगेच आलेला ना, चांगले सुटले भरपूर सगळे.
हां बसले असते अजून.
मी नाही पकडणार, लागले की ते जाईल.
तो मला सावली त्या दिवशी
कोण शिंगटा आलाय? काय बोलतो?
लागली की ते काटाला भेटत.
पिशवी घेऊन आले ते, पिशवीत काय?
हा शिंगटा आपल्याकडे चढतो?
पिशवी पण अँटी काय ना चढतात
हा
काय बोलतो दाखव. काटा एवढ्या ह्या छोट्याचा नसेल लागत ना एवढा.
काटा.
लागतो पुढचा.
हा शिंगटा मासा बघा. आमच्याकडे पण शिंगटा येतो, पहिल्यांदाच बघितला मी शिंगटा.
येतो आपल्याकडे.
हां हे बघ गारटलंय येलो. होय कुठे जातो? तिकडे जा, तिकडे जा, जा तिकडं. गेले सगळे. पद्धतशीर लावूया. तरी बस होती जाऊ. हां मासे पकडायला इकडे सुयश पण आलाय. मग दायकर रामादा कुठे आला? नाही का, रामादा आणि सुभाषदादा आहे तिकडे. काही गावातले बरेचसे मंडळी येतात मासे पकडायला. पाऊस मस्त चालू झालाय परत एकदा. हां, पाशानच भरायला लागेल तुला. आपला गावचा ओढा अजून पाणी म्हणजे खूपच कमी आहे. म्हणजे ह्याच्यानंतर आहे ना त्या बांधण्याच्या वरून असं फुल पाणी जातं आणि तिकडे ज्या त्या साईडची जी कॉर्नर आहे ना तिकडून पण पाणी असतं, त्या साईडला पाळणा लावला जातो आणि इकडे ह्या पट्ट्याला झोळ मारला जातो. झोळ म्हणजे जे कातलाला चिकटलेले मासे असतात ना ते खाली ढकलले जातात नेटमध्ये. खाली नेट पकडून उभं राहायचं आणि वरतून एक दोन जणांनी ते ढकलायचे खाली, त्याला झोल बोलतात. आणि हे बांधण अशा प्रकारे बांधलं जातं. बांधण म्हणजे एक प्रकारे कसं आहे, मासे आहेत ना अडवलं जातं पूर्ण पाणी, म्हणजे मासे त्या जागेवरूनच वरती चढतील. म्हणजे इकडचं पाणी अडवलं की त्या कॉर्नरनेच फक्त मासे चढत आहेत. मग शक्यतो त्या साईडला कोयनी वगैरे लावली जाते आणि त्या बाजूस जेव्हा वरून पाणी जाईल आणि तिकडे पाण्याचा झोत पडेल तेव्हा तिकडे पाळणी लावली जातात आणि मग पाळण्यात मासे पकडायचे, झोतावर पकडायचे, कोयनीमध्ये पण पकडायचे, असं सर्व चाललेलं असतं. वरती बांधणामध्ये मासे पकडत होतो पण तेव्हा समजतंय तिवऱ्याच्या नदी साईडून जे पाणी आहे ना ते भरपूर आलं आहे. तर आपण खाली जाळं तर लावलं आहे, आता जाळं राहिलं आहे की नाही राहिलं आहे ते माहिती नाही, जुनं जाळं आहे, बघूया जाऊन. आणि हाच प्रॉब्लेम असतो नदीच्या पात्रात तुम्ही जेव्हा राहता ना तेव्हा अचानक पाणी येऊ शकतं. हो, शृंगारपूर नदीला पण पाणी आलं आहे. मागाशी जाळं लावताना या नदीला पाणी किती होतं तुम्ही बघितलं असेल, आता बघा पूर्ण पाणी, म्हणजे जर चुकून नदीत कोणी इकडे उभा असताना तर गेला असता वाहून. तर हे ॲक्च्युली पाण्याशी कधी मस्ती नाही करायची. बऱ्याच वेळा तुम्ही फिरायला वगैरे जाता, इथेच इथेच पायाच्या पुढे दगड्या दिसतात ना तुला, तिथे जाळं असण्याची शक्यता आहे. ॲक्च्युली आमचं जाळं आहे की नाही ते आम्ही बघायला आलो आहे. समजत नाही रे कुठं लावलेलं, पुढं नाही पुढं नाही असलं तर ह्या लाईनला असं. स्वामी सावकाश हो, हाय ना, हा जाळं वाचलं बाई. सावकाश दगडे असतील भरपूर, सावकाश काढ. मासा कुठला आता? ते बघा, लकीली आमचं जाळं वाचलंय. यायला लागेल तर पुढे गेले असेल पुढं.
हे बघा आता दगड्या आहेत आतमध्ये भरपूर. अरे चेप दगड्या आहेत, चेप. ॲक्च्युली दगड्या वगैरे प्रॉपर मारून गेलेलो. हा साधारण आहे ना एक अर्ध्या तासाचा पराक्रम आहे. नदीला पाणी बघा किती वाढलं आहे. ॲक्च्युली काय माहीत आहे का, इथे तिकडनं जे पाणी दिसतंय ते तिवऱ्या नदीचं पाणी आहे, जी की येथे प्रचितगड साईडून वरच्या बाजूने आहे. आणि ही जी नदी आहे ना ही वाली, ही येते तिकडून शृंगारपूर आणि कातुर्डीच्या बाजूने, म्हणजे प्रचितगडच्या अलीकडून आणि ती नदीच्या प्रचितगडच्या पलीकडून. तर पाण्याचा फोर्स एकदम जबरदस्त आहे. जाळ्यात मासा काय भेटला नाही, पण जाळं वाचलंय. ॲक्च्युली दगड्या एवढ्या टाकल्यात ना त्याच्यात, त्या दगड्या आता काढायला थोडासा प्रॉब्लेम होतोय. मासे भेटले जाळ्यामध्ये आपल्याला मगाशी, कारण 3-4 राऊंड आपण मारले आणि हा एक शेवटचा राऊंड होता, कारण आता संध्याकाळचे 6 वाजायला आलेत. तर पाणी बघा किती जात आहे. आता ह्याच्यात तर काय मासा मिळाला नाही आहे. काय रे खडं आणताव का? भरपूर मासे भेटलेत. <laughs> पातेर येऊन बसला त्याच्यामध्ये. जाऊ दे, जाळं एवढं काही इम्पॉर्टंट नव्हतं आमच्यासाठी, पण चला जाळं मिळालं. आता अजून पाणी असतं तर काय ते आम्ही काही गरज नव्हती पाण्यात जायची. या साईडून लोंढ कमी आहे, हा बघा या साईडून लोंढ कमी. हा आपला पर्या वरचा, आणि वरच्या पर्याला आमच्या एवढं पाणी नाही अजून, पण नदीला बघा पाणी काय आलं, चेप पाणी. मासा चढतोय मजबूत, कारण आज आहे ना असं मोठं पाणी. साखळी गेली ना रे नदीला? हा नदीला गेली साखळी, दोन्ही नद्यांना गेली साखळी. जाणं म्हणजे जो कचरा वगैरे वाहून येतोय ना, हा बघा हा सगळा पातेरा बितेरा वाहून येतोय. हा बघा ही सगळी लाकडं बिकडं काय काय, तो पण मोठा मासा काहीतरी आला वाहून. <laughs> ते बघा ते लाकूड वगैरे वाहून येतोय, म्हणजे नदीला आहे ना साखळी गेली, कचरा सगळा निघून जाणार. आणि ज्या दिवशी साखळी जाते ना त्या दिवशी मासा चेप मिळतो, भरपूर मिळतो. तर आज नदीला जी जी बांधणं आहेत ना त्याला मासा भरपूर मिळाला. आपल्या पर्याला अजून एवढा साखळी गेलेली नाही आहे. तर मंडळी मासे तर बऱ्यापैकी पकडून झाले, आज जाळ्यामध्ये आपण मासे पकडले. पण मंडळी पर्यावरण किंवा जो निसर्ग असतो ना त्याच्याशी का सांभाळून राहायचं, दोन गोष्टी तुम्हाला एकदम दाखवतो. हा आपला ओढा आहे, ओढ्याचं पाणी दिसतंय तुम्हाला, हा ओढा आहे बघा, ओढ्याला एकदम शांत पाणी आहे. आणि जरासा कॅमेरा तिकडे गेला ना जर आपला, तर ही आहे नदी, ही बघा ही बाजूची नदी, नदीचं पाणी लाल आणि एकदम फोर्सफुली पाणी आहे. तर ॲक्च्युली कसं आहे, खोऱ्या खोऱ्याचा सर्व डिफरन्स आहे. तर हा जो ओढा आहे ना, तर या डोंगराच्या पलीकडून या सगळ्या नद्या येतात आणि या डोंगराच्या अलीकडून आमचा ओढा येतो. तर या अलीकडे पाऊस कमी पडला आहे, पण हे जे ह्या नदीचं जे खोरं आहे ना वरच्या बाजूस, तिकडे पाऊस भरपूर पडला आहे. त्यामुळे कसं आहे, आपल्याला पावसाचा जो अंदाज असतो ना तो कधी येत नाही. त्यामुळे कधी पण नदीच्या पात्रात जात आहे तर जरा शांतता बाळगा किंवा चालाक चालाक दिमाग राहू दे, नाही तर उगाच मजा मस्तीमध्ये तुम्ही मजा करत राहाल आणि मग संपलं सर्व. कारण पाण्याला कोणी अडवू शकत नाही, कारण पाण्याचा फोर्स असतोय ना एवढा, तेव्हा तुमच्या हातात काहीच उरत नाही, त्यामुळे काळजी घ्या. चला मंडळी, जाळीमध्ये पण मासे पकडले, थोडेसे बांधणामध्ये पकडले. ते बघा एवढेसेच मासे मिळालेत आपल्याला, पण ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. अजून मासे भरपूर चढतील, मोठा मोठा पाऊस येईल तसं तसं मासे चढत जातील. आज नदीला पाणी गेलं आहे, थोड्याच दिवसामध्ये आपल्या ओढ्याला पण पाणी जाईल आणि त्याच्यानंतर भरपूर सारे मासे मिळतील. तर चला मंडळी, आता मासे पकडून आम्ही निघालेलो आहे घरी. तर आतापुरता तरी हा व्हिडिओ इथे थांबूया, भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.